हाय फ्रेंड, आज आम्ही सावरगावला सराव पल्ल्याकरिता जात आहे. तर आम्ही आज निघालो घरून. आमचे मित्रांचे बैल होते कवठेवाल्यांचे आणि आम्ही सर्व फ्रेंड जात आहे सावरगावला. तर बघू शकता तुम्ही, हे सर्व मित्र आमचे. आम्ही निघालो. जाताना एक मंदिर लागला. काही वेळात आम्ही सावरगावला पोहोचलो. बघू शकता तुम्ही सावरगाव. त्यानंतर आम्ही चाकोली करता निघालो. तर बघू शकता तुम्ही सर्व व्हिडिओ. व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दिसेल, फेरे कसे काय बैल सगळं मिळेल. तरी पण आखरीपर्यंत बघा, लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा जरूर. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर काही वेळामध्ये आम्ही तुम्हाला सराव पल्ले दाखवीन, तरी पण व्हिडिओमध्ये आखरीपर्यंत बघत राहा. यानंतर तुम्हाला पुरा तुम्हाला संपूर्ण ब्लॉग मिळेल बघायला. ओके फ्रेंड, चला तर मग भेटूया आता चाकोलीवर थोड्याच वेळात.
आता आमचा एक बैल उतरलेला आहे धडकन, उमेश राऊत यांचा, आणि तो चालला चाकोलीवर आता. त्याच्यानंतर आम्ही दुसरा बैल उतरू आता. आता भोला आणि अर्जुन ह्या हिंद केसरी बैल आहे, भोला आणि अर्जुन. या अर्जुन अर्जुन उतरलेला आहे, हाय पण चाकोलीवर जात आहे. आणि ह्या आमचा भोला, भोला उतरते आता गाडीतून, उतरलेला आहे भोला. भोला चालला आता चाकोलीवर. बघू शकता तुम्ही भोला, अर्जुन आणि समोरचा धडकन आहे. थोडा मस्ती करताय तो धडकन. हा गरुड आहे. बघू शकता आम्ही आता चाकोलीवर बैल घुमवत आहे. भोला दौडत आहे या. ऊ! नंतर या धडकन, हा धडकन, हा अर्जुन, अर्जुनचा मालक अर्जुन आणि दौडता जोरात. धडकन चालला आता चाकोलीवर, फेराय त्याचा. हे कोडा हे कोडा चालते तो. हा आणि तो बाय तो बाय पकडणेवाला अजय चौधरी.
मस्ती त्याची बघा.
तो जो बैल आहे की नाही आवरत, तो केवढा काय राहिला हो सारखे पाहिजे.
म्हणजे याला दोन्ही पण सारखे पाहिजे.
आता तो त्याचा जोड होता बा म्हणून तो सीधा तरी येऊन गेला, असा विषय आहे.
मग धडकन करून टाकलं.
हा? नाही ते त्याच्यात जर टॉप संघ नाही जमून राहिलं मग हे याच्या संग त्याच्या जमणारच
आता पाय असा.
हो. नमस्कार भाऊ, तो काय नाव तुमचं भाऊ?
नमस्कार, लवकेश मोहोळ, कवठा.
कुठं राहता? तुमच्या नंदीचं नाव काय?
बोला आणि अर्जुन.
अच्छा, किती वर्ष झाले भाऊ तुमच्याकडे बैल आहे? तर दीड वर्ष झाले.
दीड
किती नंबर मारले त्यांनी आता तरी?
नंबर चार किले भोला ना.
अच्छा, काय त्याची कसं काय व्यवस्था, नियोजन?
नियोजन काय, जो म्हणजे फोन आला आपल्याला समोरून, नियोजन होऊन जाते. असंच मित्र आहेस, ॲडजस्ट होऊन जाते.
अच्छा, अजून त्याच्याबद्दल काही बैलाबद्दल तुमच्या माहिती नवीन?
माहिती म्हणजे का असाच विशेषतः काही तेवढं आहे नाही, रनिंग नाही, वॉर्मअप नाही, बस असंच घरच्या घरी घरच्या घरी.
अच्छा, या क्षेत्रामध्ये कसे का तुम्ही आले?
क्षेत्रामध्ये म्हणजे आनंदमुळे आलो आम्ही.
आनंद आनंद बैलामुळे.
आनंद
अच्छा, नवीन पिढीला काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन म्हणजे कसं आहे, हे आता सध्या खेळ तर चांगला आहे नाही, पण एखाद्याचे लक जर लागलं तर मग काही विषय नाही.
अच्छा, आणि या खेळामध्ये काय आवश्यक असते?
संयम.
संयम. अच्छा, आणि हे तुमचे भाऊ मित्र, काय नाव हो तुमचं?
मित्र.
सूरज भिवनकर.
अच्छा, तुम्ही पण अर्जुन आणि ते पार्टनर आहात.
हो हो.
अच्छा, तुमच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे याविषयी, पटाविषयी?
आमची एकच म्हणणं आहे का संयम ठेवा, साराला फळ भेटत.
अच्छा अच्छा, नियोजन चांगलं पाहिजे.
नियोजन चांगलं.
तुम्ही दीड वर्ष झाला बैलांना,
हो.
आता यंदाच्या वर्षीची तयारी चालू आहे.
हं.
इथं कशाला आले ते?
फेरा घ्यायसाठी.
अच्छा, ह्या तुमचा अर्जुन.
अर्जुन.
अच्छा, फेरा चांगला झाला.
हो.
आता पुढचं नियोजन?
पुढचे नियोजन पाहू.
ठीक आहे ना भाऊ, चांगला आहे. भेटू मग नेक्स्ट भागमध्ये.
हो.
हे आमचे जलाल खेडेवाले. का म्हणणं आहे भाऊ तुमचं?
आपलं का म्हणणं आहे, आपलं बस चालू आहे.
तुमच्या बैलाचं नाव काय?
आमच्या बैलाचं नाव धडकन छावा सुभेदार. तीन बैल आहे आमच्याकडे आणि दोन बैलाची छावा सुभेदार नवीनच खरेदी आहे आता.
अच्छा. अच्छा. हम्म, हम्म.
सध्या फ्रेशर आहे ते.
हम्म, हम्म.
आता सध्या आमची पिस्तूल सध्या हेच आहे धडकन.
हे धडकन आहे तुमचे आहे ना?
हम्म.
पिस्तूल आहे ना?
हा, सध्या रनिंगमध्ये तेच आहे टॉपला.
हम्म, हम्म.
आणि दोन खोंड लहान आहे सध्या आता.
हम्म, हम्म.
चालू आहे त्याचा सराव.
ठीक आहे, ठीक आहे ना भाऊ. धन्यवाद भाऊ माहिती दिल्याबद्दल. काय म्हणता भाई साहेब तुम्ही, उमेश राऊतजी, तुमचं काय म्हणणं? अक्षय भाऊ जोगी. ठीक आहे भाऊ मग. ते आमचे टेम्पो मालक बोबडेजी
सहकार्य मंडळी.
आणि हे सहकारी मंडळी.
हे आमचे सर्व फ्रेंड लोक. हे अभिजित भाऊ राठोड, आनंद बैलाचे मालक,
भाऊ कवटा धडकन.
सर्व मित्रमंडळी. आता घर गावाला जाण्यासाठी सर्व आपल्या छेकड्यांची सोडबांध करत आहे. ते चर्चा चालू आहे सर्व हिंदूजनांनी. सावरगाववाले भाऊ, अभिजित भाऊ, आनंद बैलाचे मालक, खूप मोठी चर्चा चालू आहे.
आता कुठे चालले? आता गावाकडे चालले का? अच्छा, झालं नियोजन. हा तुमचा काय नाव पडलं याचं? भोला. भोला भोलाच आहे, पण बैल बी भोलाच आहे. गाडीमध्ये बैल टाकणं चालू आहे. धडकन गेला. हा सुट्टी मेकर जलाल खेड्याचा अक्षय जोगी. हा चालला अर्जुन. ठीक आहे. नको नको उतरू, तू नको उतरू.
आता आम्ही सर्व गावाकडे जात आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, फॉलो जरूर करा. आज आम्ही पोचलो आमच्या गावाला जलालखेड्याला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
कार दोर का ना तो बैल दोघं जण पकडत घ्या.
धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद मित्रांनो, thank you.